हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय सातवा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. तिसावा श्लोक आपण वाचत आहोत.
तात्पर्य आपण दुसऱ्या पॅरेग्राफ मधल्या पाचव्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही श्रीमद् भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील प्रभुपाद या दुसऱ्या पॅरेग्राफ मध्ये भक्तांचा संग याच्याबद्दल विशेष चर्चा करता आहेत की भक्ताच्या भक्तांच्या संघामुळे मनुष्य आहे त्याचा भगवंतांशी प्रत्यक्ष संबंध येतो आणि भक्तांच्या मुळे भक्तांची जी कृपा आहे, भक्त हे जे अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील आहेत ते भगवंतांविषयी सगळं वैदिक ज्ञान देतात या नवीन व्यक्तीला आणि त्यामुळे तो व्यक्ती भगवंतांची भक्ती करू शकतो आणि भगवंतांच्या प्रत्यक्ष संपर्कात येऊ शकतो आणि भक्तांच्या कृपेने तो श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान असल्याचे जाणू शकतो. एवढं आपण वाचलं होतं. तर आता पुढे वाचूया. त्याच वेळी खऱ्या अर्थाने आपल्या स्वरूप स्थितीचे त्याला ज्ञान होते. तर त्याला ज्ञान होते म्हणजे हा जो नवीन भक्ती करायला लागला आहे त्याला ज्ञान होतं. तसेच जीवाला श्रीकृष्णांचे विस्मरण होऊन तो जीव कसा प्राकृत क्रियांमध्ये गुंतला जातो हे समजते. तर ही सगळी भक्तांची कृपा आहे. तर स्वरूप स्थितीचं त्याला ज्ञान होतं आहे म्हणजेच काय, जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास हे त्याला समजतं. तर कृष्ण भक्तीमध्ये जो व्यक्ती नाहीये तो आपल्यावर येणाऱ्या दुःखांसाठी भगवंतांना दोष देत असतो. पण जेव्हा भक्तीत येतो तेव्हा त्याला सगळं आध्यात्मिक ज्ञान भक्तांकडून कळतं आणि त्याला समजतं की जीव, आपण सगळे काय आहोत, जीव आहोत आणि भगवंतांचे आपण नित्य दास आहोत, भगवंतांचे अंश आहोत. आपण आधी भगवंतांच्या धामातच राहत होतो, मात्र आपण भगवंतांपासून वेगळं राहून इंद्रिय उपभोग घेण्याची, स्वामी बनण्याची इच्छा केली आणि त्यामुळे भगवंतांनी हे भौतिक जगत आपल्याला भौतिक जगत निर्माण करून आपल्याला इथे पाठवलेलं आहे.
तर <clears throat> भगवंतांना नाकारून जरी हा जीव या भौतिक जगतात आला आहे इंद्रिय तृप्ती करण्यासाठी, स्वामी बनण्यासाठी, तरी भगवंतांनी त्याची साथ जी आहे ती कधीच सोडलेली नाहीये. भगवंत परमात्मा रूपामध्ये या जीवाने जे या भौतिक जगतात भौतिक शरीर धारण केलेलं आहे त्या शरीरातील हृदयात जीवाबरोबर राहतात. तर असे हे जे भगवंत आहेत ते परमात्मा रूपात राहतात आणि जीव जो आहे ते तो जीव जे काही कर्म करतो त्यानुसार त्याला फळ प्राप्त होतं. तर हे सगळं ज्ञान जेव्हा हा नवीन भक्तीत आलेला व्यक्ती आहे त्याला होतं, तेव्हा त्याला समजतं की माझ्या जीवनात जे काही सुख दुःख प्राप्त होतंय ते माझ्याच कर्माचं फळ आहे. आणि मग तो भगवान श्रीकृष्णांना, भगवंतांना छोट्या छोट्या गोष्टींसाठी किंवा मोठ्या मोठ्या दुःखांसाठी सुद्धा दोष द्याय दोष देण्याची जी वृत्ती आहे ती थांबवतो. <clears throat> म्हणून इथे म्हटलेलं आहे, इथे आपण वाचलं की त्याच वेळी खऱ्या अर्थाने त्याला आपल्या स्वरूप स्थितीचे ज्ञान होते. तर त्याला जाणीव झालेली आहे की या भौतिक जगतात भौतिक शरीर प्राप्त केलं आहे आणि भगवंतांबरोबरचा आपला जो शाश्वत नित्य संबंध आहे तो मी विसरलो आहे. मी तर भगवंतांचा अंश आहे, दास आहे, मात्र मी हे भौतिक शरीर स्वतः आहे असं मानायला लागलो. हे सगळं त्याला आता समजलेलं आहे. आणि पुढे म्हटलं आहे प्रभुपादांनी की तसेच जीवाला श्रीकृष्णांचे विस्मरण होऊन तो जीव कसा प्राकृत क्रियांमध्ये गुंतला जातो हे समजतं, हे समजते. तर हा जो जीव आहे त्याला समजलं आहे, भक्तीत आता करतो आहे की मी माझ्याच इच्छेने या भौतिक जगतात आलो आहे. आणि ह्या ज्या भौतिक प्राकृत क्रिया शब्द वाचला बघा आपण, तो जीव प्राकृत क्रियांमध्ये गुंततो. तर प्राकृत म्हणजे भौतिक क्रियांमध्ये, कर्मांमध्ये गुंतल्यामुळे, म्हणजेच भौतिक कर्म आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी केल्यामुळे हा जीव आहे तो कर्मबंधनात अडकतो. हे सगळं त्याला हे आध्यात्मिक ज्ञान प्राप्त केल्याने, भक्ती केल्यामुळे भक्त संघामध्ये सगळं समजतं. पुढे वाचते, सत्संगातील कृष्ण भावनेच्या क्रमिक विकासामुळे जीव जाणू शकतो की श्रीकृष्णांच्या विस्मरणामुळेच आपण प्राकृतिक नियमांनी बद्ध झालेलो आहे. तर हा जो नवीन भक्तीत आला आहे तो भक्तांच्या संघात नेहमी नेहमी येतो आहे आणि भगवंतांबद्दल श्रवण करतो आहे. भक्तांच्या संघात भगवंतांबद्दलच्या विविध कार्यांना जाणतो आहे, विविध सेवा करतो आहे आणि त्यामुळे क्रमाक्रमाने त्याच्यात विकास होतो. भक्तीत तो आणखीन आणखीन प्रगती करायला लागतो आणि मग त्याला समजतंय की मी तर कृष्णदास आहे, पण हे विसरल्यामुळे मी जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात पडलेलो आहे. म्हटलं ना इथे श्रीकृष्णांच्या विस्मरणामुळेच आपण प्राकृतिक नियमांनी बंध बद्ध आहोत. तर हे जे प्रकृतीचे नियम आहेत, प्रकृती काय आहे? भौतिक प्रकृती जी भगवंतांची शक्ती आहे, तिचे नियम खूप कठोर आहेत. प्रत्येक कर्माला कर्मफळ ही भौतिक प्रकृती देतेच आहे. तर <clears throat> असा हा जो व्यक्ती आहे त्याला ही सगळी जाणीव होते. कृष्ण भावनेची पुनःप्राप्ती करण्याकरिता मनुष्य जीवन म्हणजे एक सुसंधीच आहे. तर कृष्ण भावनेची पुनःप्राप्ती याचा अर्थ काय आहे? आधीच आपण कृष्ण भावना भावित होतोच, आपण सगळे भगवंतांचे अंश आहोत. जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्य दास असल्यामुळे भगवंतांच्या धामात भगवंतांची सेवा करत आपण आनंदात राहत होतो. मात्र एक दिवस वाटलं की मला भगवंतांपासून वेगळं होऊन स्वामी बनायचं आहे, इंद्रिय तृप्ती करायची आहे. तर असं सगळं झाल्यामुळे आपण इथे या भौतिक जगतात येतो, भौतिक शरीर प्राप्त करतो आणि त्यामुळे ही जी कृष्ण भावना आहे ज्यामध्ये आपण आधी जगत होतो, ती कृष्ण भावना आहे ती आपल्या हृदयामध्ये झोपलेल्या अवस्थेत आहे. त्याला म्हटलं जातं सुप्त अवस्थेत असलेली कृष्ण भावना. तर अशी ही जी कृष्ण भावना आहे ती पुन्हा प्राप्त करण्यासाठी मनुष्य जीव मनुष्य जीवन, मनुष्याचं शरीर हीच एक एकमेव सुवर्ण संधी आहे. तर इतर कोणत्याही योनीमध्ये जीव जो आहे तो भगवंतांची भक्ती करू शकत नाही, भगवंतांच्या विविध सेवा करू शकत नाही. मात्र केवळ मनुष्य जन्मामध्येच जीव भगवंतांच्या विविध प्रकारच्या सेवा करू शकतो. श्रवणम, कीर्तनम, विविध सेवे सेवांमध्ये तो मग्न राहून आपल्या कृष्ण भावनेची पुन्हा जागृती करू शकतो. आणि पुढे म्हटलंय की आणि भगवंतांची अहैतुकी कृपा प्राप्त करण्याकरिता या संधीचा पुरेपूर उपयोग केला पाहिजे हे सुद्धा तो जाणू शकतो. तर हा जो भक्तीत आलेला मनुष्य आहे तो जाणतो की मी भगवंतांची भक्ती करायची आहे, म्हणजे काय आहे, प्रयत्न करायचा आहे. त्याला इंग्रजीत म्हणतात एंडेवर.
आणि मी जेव्हा भगवंतांची सेवा करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा भगवंत काय करतात, माझ्यावर कृपा करतील. याला म्हटलं जातं मर्सी. तर एंडेवर आणि मर्सी, प्रयास, प्रयत्न आणि कृपा. तर भगवंतांची कृपा कशी आहे इथे लिहिलंय अहैतुकी कृपा. भगवंतांना आपल्याकडून काहीच नको आहे. असा हा जो नवीन भक्ती करणारा मनुष्य आहे तो जाणतो की भगवंत अहैतुकी कृपा करतात. तर अहैतुकी कृपा म्हणजे भगवंतांना आपल्याकडून काहीच नकोय. भगवंत भगवंतांना सोडून आपण सगळे जीव या भौतिक जगतात दुःख भोगत आहोत. तर यासाठी भगवंतच इतकी सगळी रचना करता आहेत. वैदिक ग्रंथ भगवंतांनी उपलब्ध करून दिले आहेत, अधिकृत गुरु शिष्य परंपरा, चार संप्रदाय दिले आहेत. तर हे सगळं भगवंतांनी आपल्याला दिलेलं आहे जेणेकरून आपण लवकर भक्ती मार्गाकडे वळू आणि भगवंतांची सेवा करून पुन्हा आपलं जे आध्यात्मिक जगतातलं आपलं जे सुंदर जीवन आहे ते दिव्य असं जीवन जगायला लागू. तर अशा भगवंतांची अहैतुकी कृपा प्राप्त करण्याकरता या संधीचा पुरेपूर उपयोग केला पाहिजे. तर ही संधी कोणती आहे? मनुष्य जन्म प्राप्त करणं. तर म्हणून एक भजन आहे ना, मनुष्य जन्म पाया राधा कृष्ण ना भजिया, जानिया शुनिया विष खाईनू. तर मनुष्य जन्म मिळाला आहे पण जर भक्तीच केली नाही तर काय आहे, विष खाण्यासारखं आहे, ते जीवन फुकट घालवण्यासारखं आहे. ते हे सगळं ज्ञान आहे तर हा नवीन भक्तीत आलेला आहे तो व्यक्ती भक्तांकडून जाणू शकतो. आणि हे जाणतो आहे तर त्याला समजतं की मला भगवंतांची कृपा प्राप्त करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांची भक्ती, मला भक्तिमय सेवा निरंतर करायची आहे. निरंतर म्हणजे काय? अखंडित, रोज नित्य नियमाने भगवंतांच्या सेवेत मला राहायचं आहे. भगवंतांबद्दल श्रवण करणं, भगवंतांचं जप करणं, कीर्तन करणं, भगवंतांना नैवेद्य अर्पण करणं, भगवंतांचा प्रसाद खाणं, ही सगळी कार्य मला रोज नित्य नियमाने करायची आहेत. दुसरं, निष्कपट भावनेत मला भक्ती करायची आहे. निष्कपट भाव म्हणजे कोणतेही कपट कारस्थान न करता, कोणताही छुपा हेतू न ठेवता मला केवळ भगवंतांची सेवा करायची आहे, म्हणून भगवंतांची मला भक्तिमय सेवा करायची आहे. त्यात भौतिक गोष्टी हे पाहिजे ते पाहिजे अशा इच्छा नको आहेत आणि अनुकूल भावनेत मला भगवंतांची भक्ती करायची आहे. तर अनुकूल भाव म्हणजे काय आहे? भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्याचा भाव हा हे भक्ती करताना आपण कायम ठेवला पाहिजे. तर निरंतर भक्ती केली पाहिजे, निष्कपट भावनेने आणि अनुकूल भावनेत भक्ती केली पाहिजे. हे सगळं ज्ञान या व्यक्तीला भक्त संघामध्ये वैदिक शास्त्राचं नेहमी श्रवण केल्यामुळे प्राप्त होतं.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आपण उद्याच्या भागात तात्पर्य वाचून पूर्ण करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.